नमस्कार मंडळी, मी अर्पणा. आज आहे दीप अमावस्या. दीप अमावस्येलाच आषाढी अमावस्या असेही म्हणतात. हा हिंदू संस्कृतीतील एक महत्त्वाचा सण आहे, जो आषाढ महिन्यातील अमावस्येला साजरा केला जातो. माझी कणकेचे दिवे तयार होत होते तेव्हा आई स्वयंपाक करत होत्या. दीप म्हणजे प्रकाश, तेथूनच अंधार कायमचा नाहीसा होतो. अंधार म्हणजे काय तर संकट आणि दीप म्हणजे तेज. ज्या ठिकाणी तेज प्रकाश असतो तिथं संकट कधीच येत नाही. आजच्या दिवशी कणकीच्या दिव्यांनी लहान मुलांना औक्षण केले जाते. असे दिव्याचे तेज मुलांना मिळावे तसेच संकटांवर मात करावी यासाठी घरातील लहान मुलांना दिव्यांनी ओवाळले जाते. याला धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.